सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके, तालुक्याचं एक युवा नेतृत्व यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पत्रकार
उंब्रज ग्रामस्थांच्या वतीनं, धर्मदाय ट्रस्टच्या वतीनं आणि सर्व उपस्थितांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
शरद भिकाजी विघ्ने एक हजार एकशे एक रुपये. शरद भिकाजी विघ्ने एक हजार एकशे एक रुपये तुपाची वर्गणी. धन्यवाद.
असणारे पुणे माजी संचालक सुभाष खांडे आपणही उपस्थित झालात. आपलंही ग्रामस्थांच्या वतीनं, धर्मदाय ट्रस्टच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. लाडके दमदार नेतृत्व असणारे माजी आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपला या ठिकाणी सन्मान करत असताना आपण उंब्रज गावासाठी अनेक वेळा या ठिकाणी निधी दिलेला आहे. जास्त करून रस्त्यांच्यासाठी अनेक वेळा आपल्या माध्यमातून उंब्रज नंबर दोनच्या विकासासाठी योगदान आपल्याला भेटलेलं आहे. त्यातून उतराई होत असताना एक अल्पसा आपला सन्मान या ठिकाणी आम्ही करत आहोत. धर्मदाय ट्रस्टच्या या उपक्रमामध्ये जे सिंहासनावरती चांदीच्या मखर बसवल्या त्यामध्येही आपलं मोठं योगदान आहे. आपण पाच किलो चांदी चांदी या ठिकाणी उदार अंतःकरणाने दिली, त्याबद्दलही आपलं आपल्या परिवाराचं आणि विशेषतः स्वर्गीय साहेबांचं या ठिकाणी आठवण होते. वल्लभशेठ एक धडाडीचं व्यक्तिमत्व, कार्यकर्ते घडवण्याचं एक मशीन, अनेक कार्यकर्ते आपण तालुक्यात घडवले आणि त्यांच्याच कुशीत आपण तयार झालात. आपणही या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. आपलंही या ठिकाणी पुनश्च एकदा स्वागत करतो आणि आपण या ठिकाणी उपस्थित उपस्थित भाविकांना शुभेच्छा द्याव्यात अशी मी आपणास विनंती करतो.
आज आपल्या उंब्रज गावामध्ये नवरात्र उत्सवाचा नवमीचा दिवस आणि पवित्र असा होमाचा दिवस, मळगंगा माता, महालक्ष्मी माता याचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणून उंब्रज गावचे नागरिक नाही तर पंचक्रोशीतले अनेक भाविक भक्त, महाराष्ट्रातले भाविक भक्त आजच्या पवित्र दिवशी या मातेच्या चरणी आपला माथा टेकण्यासाठी येत असतात. या मातेचा कृपाआशीर्वाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सर्वांच्याच पाठीमागे आहे आणि विशेषतः आमच्या कुटुंबाच्या मागे खूप मोठ्या प्रमाणामध्ये या मातेचा आशीर्वाद आहे असं आम्ही सर्वजण मानतो. म्हणून वल्लभशेठ बेनके साहेबांपासून बेनके साहेबांचं तर नातंच वेगळं आहे गावात. पलीकडचं आमचं हिवरे गाव, नदी नदी आणि शाळेला ते जेव्हा इकडे यायचे तेव्हा प्रत्येक कुटुंबाशी, प्रत्येक घराशी बेनके साहेबांचं नातं एक वेगळ्या पद्धतीने जोडलं गेलं. आजही जेव्हा बेनके साहेबांची ही सगळी मित्रमंडळी मला इथं भेटतात तेव्हा ते आवर्जून आमच्या कुटुंबातला मुलगा इथं आलाय अशा प्रकारे माझं स्वागत प्रीतीवरती करत असतात. या मातेच्या चरणी आमच्या कुटुंबाला जे काही दान करण्याचा वेळ मी तर म्हणेल की ते आमचं भूषण आहे असं मी समजत नाही, ते भाग्य तुम्ही आमच्या पदरात पाडले हे आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. या गावची सेवा वल्लभशेठ बेनके साहेबांनी केली, मलाही जी काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला. मी कुठला गट तट पाहिला नाही, पक्ष पार्टी पाहिली नाही. मी जेव्हा जेव्हा जिथे जिथे जे गावाच्या दृष्टिकोनातून गरजेचं असेल ते करण्याचा प्रयत्न केला आहे आणि भविष्यातही करत राहील. कारण सेवेचं व्रत एकदा हाती घेतल्यानंतर शेवटच्या श्वासापर्यंत सोडायचं नाही असं वल्लभशेठ बेनके साहेबांची शिकवण ही निश्चित प्रकारे आम्हाला आहे. आणि पुढेही तुम्ही जे काही माझा सत्कार केलाय, माझ्या सहकार्याचा सत्कार केलाय, हे आम्हाला ऊर्जा प्राप्त करून देणार आहे. तुम्हाला नवरात्राच्या, दसऱ्याच्या, येणाऱ्या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मातेच्या चरणी हीच प्रार्थना करतो की माझ्या जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या मागे तुझा भरभरून आशीर्वाद राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद अतुल शेठ. आपण थोडा उशीर झाला, नाही तर या वर्षाची यात्रा चारही तोरं भरलेली फुल. आपण लवकर आला असता तर आम्हाला थोडा आनंद झाला असता. रामदास शेठ वाट पाहत होते की वल्लभ शेठ येतील, परंतु उशीर झाला. आपण आला, आपल्या गावच्या वतीनं मनापासून आपलं स्वागत करतो. आपल्या आई साहेब फोटो घ्यायचा, हे फोटो घेणारे
श्री महालक्ष्मी माते की.
चला. पत्रकार अशफाकभाई पटेल पाचशे एक रुपया त्यांचा सत्कार या ठिकाणी. ए पोरांनो, शाळा आणि व्यवस्थित आहे यांचा सत्कार, पत्रकार यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. आपले ॲडव्होकेट कार्तिकेयजी चौधरी हे.
डिजिटल अशा पत्रकारीमध्ये संपादक म्हणून ज्यांचं नाव लौकिक आहे ते आशफाकजी पटेल आपणही या ठिकाणी उपस्थित आहात. आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान आपण स्वीकारायचा आहे. चला वैभव.